आपले दलित मित्र अण्णासाहेब रोकडे यांचाही सत्कार अनिरुद्ध जाधव, अनुसूचित मोर्चा जिल्हाध्यक्ष हे करत आहेत. संविधान अभियानाच्या संदर्भामध्ये आताच आपणाला मी मगाशीच म्हणालो की चीन तरुण यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. खऱ्या अर्थाने त्यांच्या दोन तीन गोष्टी घेण्यासारख्या आहेत. एक म्हणजे संविधान हे फक्त आणि फक्त अनुसूचित जाती जमातीच्या लोकांसाठी नाही आहे, तर संविधान हे सर्वतोपरी सगळ्या समाजातील घटकांसाठी आहे आणि ते समाजातील घटकांपर्यंत ते पोहोचलं गेलं पाहिजे. आज संविधानची प्रत फक्त आणि फक्त अनुसूचित जाती किंवा जमाती यांच्या घरामध्ये ती प्रत आपल्याला दिसते, पण ही प्रत त्यांनी असं सांगितलं की ब्राह्मणाच्या घरामध्ये असली पाहिजे, मराठ्यांच्या घरामध्ये असली पाहिजे, बाकीच्या आदिवासींच्या घरामध्ये असली पाहिजे, तर समाजामध्ये याचं प्रबोधन होईल, नाहीतर त्याचं प्रबोधन होणार नाही. नाहीतर काय करतील, ही प्रत घेणार, आपल्या इथून बाहेर जाणार आणि दुसऱ्याच्या कोणाच्या तरी हातामध्ये थांबणार की गेले बाबा आणि असं असं आहे. तर असं न होता जर प्रबोधन आपल्याला जर यशस्वीरित्या जर करायचं असेल, कारण का सुरुवातीच्या पिरियडमध्ये मी तुम्हाला सांगितलं की संविधान आपण स्वतः अंगीकृत करायला पाहिजे. जर आपल्या अंगीकृतपणा जर आला तर आपण समोरच्याला बऱ्याच काही गोष्टी त्याच्यामधल्या सांगू शकतो, त्याच्यातला अभ्यास पहिल्यांदा आपण केला गेला पाहिजे. मला असं वाटतं की खूप छान तुम्ही काही दोन तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत की त्यामधून समाजामध्ये आपण ज्या वेळेला वावरतो त्यावेळेला आपण ती गोष्ट सहजपणे सांगितली गेली पाहिजे. तेवढी सहजता पद्धतीने नरेंद्र पवार साहेबांनी आपल्याला ती सांगितलेली आहे. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झालेल्या आहे पाहिजे. आता दोन्ही वक्ते आलेले आहेत, उशिरा आलेले आहेत. दोन्ही वक्त्यांना मी असं सांगेन की त्यांनी नाही थोडंसं मार्गदर्शन आलं तर झालं, तुमचं तर प्रबोधन झालंच पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे दलित मित्र आज आलेले आहेत आपल्या कार्यक्रमात. तर मी प्रथम कोणाला घेऊ?
अण्णांना सांगा म्हणजे काय होईल, मी फक्त शेवटी नाही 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 अण्णा तुम्ही घ्या पाच मिनिटं, पाच मिनिटं यांनी बराच दीड तास झालाय, त्याच्यामुळे तुम्ही पाच मिनिटं तुम्ही करा आणि दोन मिनिटं मी असं आहे. पाच मिनिटं तुम्हाला जास्त, दोन मिनिटं फक्त मला.
ठीक, चला. आणि दुसरी गोष्ट की काही मंडळी उशिरा आलेल्या आहेत तर त्या सर्वांचा आम्ही स्वागत करीत आहोत आपल्या कार्यक्रमाच्या अंतर्गत. मी अण्णा साहेबांना आता फोन देतोय. Over to Anna Saheb.
Hi hi hello.
बुद्ध, फुले, शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, संत रोहिदास, संत गाडगे महाराज, अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना त्रिवार अभिवादन करून आज या ठिकाणी मला फोन आला होता राम बनसोडे यांचा, यांना असा असा कार्यक्रम ठेवलेला आहे, आपण येणं अतिशय गरजेचं आहे. आमंत्रण भेटलं. माझ्या मागे पाच सहा कार्यक्रम करून हे आज इथे आलेले. स्टेजवर आमचे पवार साहेबांनी, माझ्या आमदारांनी सविस्तर सर्व सांगितले, त्याप्रमाणे आमचे जुने म्हणजे मुलाप्रमाणे सूर्यवंशी, नाना सूर्यवंशी, त्याचप्रमाणे आमचे होळकर काका आणि गणेश सारखे डॉक्टर आणि ज्यांनी आता एकदम आमचे गोष्टीत त्यांनी सूत्रसंचालन केलेले, पाठीमागे बसलेल्या माझ्या सर्व बहिणी, समोर बसलेले सर्व कार्यकर्ते, आज भारत देशाला संविधान देऊन पंच्याहत्तरावा वर्ष चालू आणि ह्या पंच्याहत्तर वर्षामध्ये या संविधानाने राष्ट्रीय चळवळ चालू झाली. ज्याच्या ज्याच्या घरामध्ये संविधान आहे त्यांनी कधी ते संविधान वाचलं नाही, तसं जो संविधान वाचेल तो पुढे जाणार. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिण्यासाठी किती त्रास झाला, काय झाला, पवार साहेबांनी सांगितलं, ते सांगण्यात काही अर्थ नाही. आणि तुमच्या घरात संविधान आहे, ज्या संविधानाने सर्व राजकीय घडामोडी चाललेल्या आहे, इलेक्शन होतं, सर्व होतं, ब्राह्मण असो, ब्राह्मण मराठा असो, आदिवासी असो, काही असेल, त्यांना त्या त्या पक्षांचे इलेक्शन असो, कोणत्या सवलती असेल त्याप्रमाणे ते फायदे घेतात. ज्यांनी ज्यांनी संविधानाच्या यातून फायदे घेतात, निवडून जातात, खासदार होतात, आमदार होतात, म्हणजे महापौर होतात. अरे तुमच्या घरामध्ये संविधानाची ही प्रत, ज्या संविधानाने ज्या हे संविधान ज्यांनी लिहिलेले आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सुद्धा त्यांच्या घरात फोटो नसतात. हा जातीने ब्राह्मण आहे, खासदार आहे. ज्यावेळेला येणार बाबासाहेबांचे इलेक्शनला बाबासाहेबांच्या नावाने त्यांचा उदो करणार सर्वांना. अरे तुमच्या घरामध्ये जर इलेक्शनला तुम्ही संविधानात बोलून बाबासाहेबांच्या नावाने मतदान घेतात, एक फोटो लावता येत नाही का तुमच्या बंगल्याने, घरात, ऑफिसमध्ये? फक्त लोकांचे मत घेण्यासाठी बाबासाहेबांचा उपयोग करतात, संविधानाचा उपयोग करतात, तरी आम्ही लोक देतो मतदान, का पुढे चांगलं व्हावं म्हणून. पण याद राखा, या ठिकाणी राजकीय राजकारण सोडून आम्ही समाजसेवक आहोत. या समाजसेवक करत असताना आम्हाला लई अडचणी येत असतात. ओपन बोलायला काय हरकत नाही. या वेळेला आम्ही भाजपला मतदान दिलं, आठवलेंना मंत्रिपद भेटलं, आठवलेंना मंत्रिपद भेटलं. आज एकट्या आठवलेंना मंत्रिपद दिलं. पण मी जे भाजपचे अध्यक्ष आहेत साहेब, तुमच्या
नानासाहेब
हो, मी ऐकतोय. मी असं म्हणते जे भाजपचे अध्यक्ष आहे, माझं कान तुमच्याकडेच आहे.
कधी ना कधीतरी लोकांच्या बरोबर माझं दुःख आहे, माझ्या वेदना आहे, हे लोकांना सांगणं महत्वाचं आहे.
मागावं लागतं.
आम्ही असं ठरवलेलं आहे, आज या ठिकाणी खासदार निवडून गेलेला आहे शिवसेनेचा, आमदार निवडून गेलेले भाजपचे, आणि आमच्या कार्यकर्त्यांनी, आमच्या दलित ओबीसी महा मागासलेल्या लोकांनी त्यांना मतदान दिलेलं आहे. ज्या वेळेला तुम्ही आमदार झालेला, आमदाराच्या वेळेला ज्या ज्या तुम्हाला सवलती भेटतात, मंत्री आला, मोठा कोणी खासदार आला, ते आमदार भाजपचे लोक त्यांच्या लोकांना बोलून ते कार्यक्रम घेतात. पण आम्ही तुमचे हिस्सेदार आहोत, आम्हाला सुद्धा त्या पर्सेंटेजमध्ये तुमच्याकडे ज्या आमदारांना ज्या सवलती भेटतात, जे टेंडर भेटतात, त्या टेंडर मध्ये सुद्धा आम्हाला मदत भेटणं, हिस्सा भेटणं हे महत्वाचं आहे. आमचे सुशिक्षित मुलं आहेत, मुली आहेत, त्यांना नको का? तुम्ही तुमच्याच लोकांना टेंडर द्या, तुम्हाला सर्व घेणार. आज लोक हे संविधानाच्या मुळे, बाबासाहेबांच्या मुळे सर्वांना आज कळालं आमदाराला किती भेटतं, खासदाराला किती भेटतं. आज आम्ही सुद्धा, मी एक महाराष्ट्राचा एक कार्यकर्ता म्हणून आरपीआयचा आव्हान देतोय समाजाला, एक एक आमदारांच्या घरी मोर्चा न्या. नंतर मला म्हटलं, आमदारांपेक्षा जिल्हा अध्यक्ष जो आहे, जिल्हा अध्यक्षांच्या घरावर मोर्चा न्यायचा, आमचे प्रश्न काय आहे काय नाही ते आम्हाला न्याय मिळते. आमदार नको, खासदार नको, जिल्हा अध्यक्ष इथे आहेत. जिल्हा अध्यक्षांना माझं विनंती आहे, तुम्ही ज्यावेळेला असे कार्यक्रम घेतात आम्हाला कधी बोलत नाही. आज संविधानाचा कार्यक्रम आहे, संविधानाच्या कार्यक्रमाला येणं आमचं कर्तव्य आहे. ज्या संविधानाने ज्या ज्या योजना, ज्या ज्या सवलती दिलेल्या आहेत, त्या सवलती देण्यासाठी हक्काने आम्ही तुमच्या घरावर मोर्चा काढणार आहोत, एक आदेश देणार आहे. या ठिकाणी तरच हा दलित समाज जागरा होणार.
हा ज्यांनी ज्यांनी आम्हाला लोक जोडे मारतात, बाबासाहेबांच्या घटना भाजपवाले विरोध करतात, बंद हे करा निघाले, बंद करा निघालेले सवलती. अरे जे भाजपवाल्यांना ह्या ब्राह्मणांना बाबासाहेब कळालेलं आहे, त्यांची घटना कळालेली आहे, पण तुम्ही दलित असताना बाबासाहेबांच्या अनुयायी असताना तुम्हाला कळाले नाही. जे भाजपवाल्यांनी बाबासाहेबांना घेऊन कामं करतात आहे ते सुद्धा भाजप ज्या पद्धतीने कामं करतात तुम्ही कामं करा तर तुमच्या देशाला एक नागरिक चांगलं तुम्ही घडू शकता, नाही तर घडू शकत नाही. ब्राह्मणांच्या नावाने बोंबा मारू नका. आज एक उदाहरण देतो तुम्हाला. मी जुना आहे, मनुस्मृतीमध्ये मी पाहिलेलं आहे. माझं वर्ष शहाऐंशी, पाच सहा वेळा बाबासाहेबांचं दर्शन घेतलं आहे, त्यांच्या शुभास्ते बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली आहे आणि त्यांचं अंत्यदर्शन सुद्धा घेतलं आहे. मी भाग्यवान स्वतःला समजतो आहे, कारण तुम्ही यांना फोटोला घालतात, पण जे बाबासाहेबांनी जे कार्य केलं त्यामध्ये आम्हाला वेदना झालेल्या आहेत मनुस्मृतीच्या, त्या आता भेटत नाहीये, पण आता दुसऱ्या प्रकारे भेटतात. आणि त्यासाठी मी विनंती करतो, आज भाजपच्या पेक्षा जे साधू लोक आलेले आहेत, महा काय म्हणतात त्याला,
कुंभ कुंभमेळा, कुंभमेळा, महाकुंभमेळा.
हा महा म्हणजे साधूंचा मेळावा चालू आहे, त्या त्या ठिकाणी जे जे साधू आलेले आहेत मेलेल्या माणसाचं मटण खातात, मेलेल्या माणसाचे त्यांच्याकडून काय करतात काय नाही ते बघा.
महाकुंभ.
हे यांना हिंदू लोकांना चालतं का? आम्ही ते स्वच्छ आहोत, आमचे मन चांगले आहोत आणि अशा पद्धतीने आपल्या समाजात तेढ आणू नका. जे सत्य आहे सत्याने आपल्याला जायचं आहे. हिंदुत्वात तुम्ही हिंदुत्ववादाने चला, आमचा हिंदुत्ववादाला विरोध नाही. आमचा तुमच्याला जेवढं तुम्ही करणार त्याला सुद्धा आमचा पाठिंबाच आहे. आम्ही बौद्धांचे विचार, बुद्धांचे बुद्ध विचारातून चालतोय, विद्येतून चालतो आहे. बुद्धांना आम्ही देव मानत नाही, बाबासाहेबांना देव मानत नाही, आम्ही त्यांची पूजा कधी केली, त्यांच्या विचाराने आम्ही चालतो. विचाराने चालणारा मनुष्य घडवणं तर बाबासाहेबांच्या संविधानाचं पवित्र होऊ शकतात, नाही तर तसं होऊ शकत नाही. म्हणून आम्हाला संविधानाने जे आम्हाला दिलेल्या सवलती आहेत, तुम्हाला सवलती दिल्या आहेत, त्याच्यामध्ये आम्हाला सुद्धा हिस्सा द्यावा. तीच खरी आजच्या या मिटिंगचं सार्थक होऊ शकेल, नाही तर सार्थक होऊ शकत नाही. माझ्याकडून काही पण कोणाच्या मनात दुखला गेला असेल क्षमा असावी. वेळ जास्त झालेला आहे, मला फक्त दोनच मिनिटं दिलेलं आहे. त्या दोन मिनिटापेक्षा मी दीड दीडच मिनिटामध्ये माझं भाषण संपवलं. जय हिंद, जय भारत.
आणि आता दोनच मिनिटात काही लोकांचा सत्कार करायचा आहे, तेवढा फक्त.
मगाशी एक विषय झाला पवार साहेब की कार्यक्रमाला उपस्थिती जास्त नाही आहे. त्याचं कारण असं आहे की काही लोक कामावरती पण आहेत आपल्या ह्याच्यातली, आणि महिलांना सुद्धा काही हे आहे. पण शनिवार किंवा रविवारचा हा जर प्रोग्राम जर केला असता तर शंभर टक्के उपस्थिती आपल्याला वंदनीय आपल्याला मिळाली असती. तर याच्या पुढचा कार्यक्रम कधी शनिवार रविवारी ठेवला तर ते बरं पडेल की मोठ्या प्रमाणात. जी नावं घेतोय त्या त्यांचा सत्कार होतोय, पटकन यायचं आहे आणि पटकन घेऊन जायचं आहे. कविता सिंग आणि अंजू सिंग यांचा सत्कार करतील ललिता साबळे मॅडम. पुष्पगुच्छ आणि संविधान प्रत त्यांना द्यायचं आहे, लवकरात लवकर यायचं आहे. कविता सिंग आणि अंजू सिंग मॅडम, आपको आगे आना है. अंजू सिंग मॅडम, अंजू शुक्ला, अंजू शुक्ला मॅडम, कविता सिंग आणि अंजू शुक्ला मॅडम. त्यानंतर इकडून
ठाणा प्रदेश अध्यक्ष
ललिता साबळेंच्या हस्ते द्यायचं त्यांना. त्यानंतर ह्या साईडने सचिन गायकर, सिद्धार्थ चिलवते यांचा सत्कार करतील सागर भालेराव. कुठे गेले?
हो.
गेले बर. दुसरे धनंजय तायडे साहेब आले. धनंजय तायडेंचा सत्कार करतील राजू सकटे सर. राजू सकटे, राजू सकटे आहेत का? नाही. राम बनसोडे, धनंजय तायडेंचा आपण सत्कार करायचा आहे. Nitin Modhave यांचा यांचा सत्कार, नितीन मोडवे यांचा सत्कार करतील
दोघांनी.
सूर्यवंशी साहेब पुढे या. या दोघांचा सत्कार आपण करायचा आहे. फुल आणि चला लवकर. हा तुम्ही या.
हे पकड रे.
नितीन मोडवे साहेब आपला सत्कार करण्यात येत आहे, या लवकर.
हां,
रेखा साळे, दीपा गाला, रेखा साळे, दीपा गाला
फोटो काढायचे.
यांचा सत्कार करतील रंजना मॅडम. या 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 या, त्यांचं नाव घ्या, त्यांना त्यांना पाठवा. हा बोला. आलो आलो, तुम्ही थांबा तिथे.
फोटो घे, फोटो.
वनी घेतला ना,
भारताचे संविधान, आम्ही भारताचे लोक.
वनिता मोहिते, सुरेखा गौतम, ललिता नाईक, बरं, मधुबाला श्रीवास्तव, नीता जोशी आहेत का? बरं, आता सर्वात झाला का शेवटचा आहे, नाना समारोप करतील याचं आज आपल्या कार्यक्रमाचं.
मला कल्पना आहे की गेल्या साधारण दीड ते पावणे दोन तासापासून आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत आणि संविधान गौरव या विषयावरती दोन सविस्तर भाषणे या ठिकाणी झालेली आहेत. शशिकांत कांबळे साहेब आणि त्यानंतर नरेंद्र पवार साहेब या दोघांनी मिळून कमीत कमी सव्वा तासाचं भाषण केलंय. का पवार साहेबांनी तर कंप्लीट पन्नास मिनिटाचं भाषण केलेलं आहे, हे मला चांगलं माहिती.
वीस मिनिटं बोलणार होतो, पन्नास मिनिटं बोलणार.
आणि मला पण खात्री आहे, मी पण बोलायला लागलो ह्या सगळ्या विषयावर तर साधारण पाऊण तास ते एक तास मी पूर्ण वेळ बोलू शकतो, पण मी तुमचा अंत बघणार. आमची स्पर्धा लावून आम्ही तुमचा अंत बघणार नाही. आणि मला पूर्ण खात्री की पवार साहेबांनी आणि कांबळे साहेबांनी जवळपास सगळे विषय हे आपल्यासमोर मांडले असतील. त्यामुळे आजच्या या कार्यक्रमासाठी मुख्य वक्ते म्हणून उपस्थित असलेले माझे मित्र आदरणीय माजी आमदार नरेंद्र पवार साहेब, दलित मित्र आणि आमचे मार्गदर्शक अण्णासाहेब डोकरे, डॉक्टर बाजूराम, अनिल जाधव, मीना टोकेकर, नितेश म्हात्रे, सुनीता खंडागळे, आमच्या आशाताई तिरपुडे मॅडम, तुमचे प्रिय जाधव आणि इंगोले मॅडम आणि अनिल वेटम सर, सर्वांची समोर बसलेल्यांची पण बऱ्यापैकी सगळ्यांची मला नावं माहिती आहे. त्यामुळे आपण सगळे उपस्थित बंधू भगिनी, खऱ्या अर्थाने मगाशी जो काही सांगायचा कोणीतरी प्रयत्न करत होता की संविधानाची प्रत ही मराठ्यांच्या घरी असली पाहिजे, असं आपण समजू की हिंदूंच्या घरी असली पाहिजे, याच्या घरी, माझं मत त्यापेक्षा उंच आहे. माझं असं मत आहे की संविधानाची प्रत ही तुमच्या म्हणजे प्रत्येक भारतीयाच्या घरातही असली पाहिजे, ती प्रत्येक भारतीयाच्या हृदयात असली पाहिजे आणि ती प्रत्येक भारतीयाच्या डोक्यात पण असली.
जगामधला जर गेल्या शतकामधला, दोन शतकामधला जर सर्वात हुशार व्यक्ती म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा गौरव झाला आणि अनेक भाषा, अनेक पंथ, वेगवेगळी भौगोलिक रचना अशी असमानता असलेल्या खंडप्राय या देशाला एका विचारधारेमध्ये गुंफून ठेवणारे आणि परत हम सब एक है असं म्हणू शकणारी व्यवस्था निर्माण करण्याची ताकद ज्या माणसामध्ये, तो माणूस म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ते या देशामध्ये आहे. यापेक्षा आपल्या सगळ्यांसाठी गौरवाची दुसरी गोष्टच आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचा जास्त वेळ नाही घेता काही गोष्टींचा फक्त या ठिकाणी उल्लेख करतो की ज्या कदाचित याच्यातून सुटल्या असतील. यातल्या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. एक गोष्ट जी आत्ताची सद्यस्थिती आणि एक गोष्ट गेल्या पंच्याहत्तर वर्षामधला जो एकूण प्रवास आहे तो प्रवास. आणि मग त्या कदाचित या दोन गोष्टी या वक्त्यांकडून सुटल्या असतील म्हणून त्या दोन गोष्टी सांगेल. म्हणजे आजच्या संविधान गौरव सभेचा जो मूळ उद्देश आहे तो सुद्धा आपल्या सगळ्यांच्या लक्षात. मूळ उद्देश हाच आहे की आपल्या सगळ्यांसाठीचा जर धर्मग्रंथ कोणता असेल, ज्ञानग्रंथ कोणता असेल, तर या देशातल्या प्रत्येक नागरिकासाठी संविधान हाच आपल्या सगळ्यांचा धर्म. आणि म्हणून आपण सगळ्यांनी त्या संविधानामुळेच सकाळी उठताना घेतलेला पहिला श्वास असेल किंवा रात्री झोपताना आपण घेतलेला शेवटचा श्वास असेल, या सगळ्याच्या मध्ये आपण जे सगळं करतो ते सगळं आपल्याला करायची परवानगी मिळते, ते सगळं ज्या संविधानात मिळते त्या संविधानालाच आपण आपलं सर्वस्व मानलं पाहिजे अशी परिस्थिती आहे. आणि मग गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये असं काय घडलंय की आता आपल्याला संविधान गौरवासारखे सुद्धा कार्यक्रम करावे लागतायत, नाही तर आवश्यकता नव्हती. आणि मग कधी कधी मग अशी म्हणतात ना, जसं तुम्ही म्हटलं की यांनी केलं पाहिजे, त्यांनी केलं पाहिजे, जसं मी सांगितलं ना सगळ्यांनी केलं पाहिजे, तसं गेल्या पंच्याहत्तर वर्षापूर्वीपासून हिंदू समाज, मुस्लिम समाज असेल, बुद्ध, शीख हे सगळे करता करता दलित समाज, मग जाती जातीमध्ये सगळ्यांना विभागायचं काम केलं आणि आम्ही राष्ट्रपुरुष वाटून टाकले.
राष्ट्रपुरुषांच्या वाटण्या केल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित समाजाचे, फुले माळी समाजाचे, छत्रपती शिवाजी महाराज मराठा समाजाचे, आणि मग प्रत्येक जातीने प्रत्येकाने आपापला एक संत किंवा आपला एक एक पुरुष हा त्या त्या जातींच्या सीमारेषेमध्ये फक्त त्याला सीमित करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आम्ही कानी कपाळी ओरडून सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एका कुटुंबाचे नाहीत, एका शहराचे नाहीत, एका जातीचे नाहीत, अहो आम्ही तर सांगतो एका देशाचे नाहीत. ज्या माणसाने समाजाचं कल्याण होईल, जगाचं कल्याण होईल अशा पद्धतीचं जीवन जगले, अशा पद्धतीचा ठेवा, मग तो पुस्तक रूपाने असेल, संविधान रूपाने असेल, अर्थकारणातून असेल, समाजकारणातून असेल, राजकारणातून असेल, या सगळ्या विषयातून ठेवला, अशी व्यक्ती ही या सगळ्या सीमाच्या पलीकडे आहे. त्यांना तुम्ही आम्ही कोण जातीमध्ये बांधून ठेवला. आणि मग ह्या सगळ्या ज्या गोष्टी घडल्या त्या गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये घडल्या. तर राजकारण करण्यासाठी, या देशावरती राज्य करण्यासाठी, आता मी होय निक्षून सांगतो, त्या काळच्या काँग्रेसने दलित समाजाच्या मनामध्ये भीती निर्माण केली की भारतीय जनता पार्टी जी आहे ही उजव्या सरणीची विचारसरणीची पार्टी आहे आणि ही आंबेडकर विरोधी आहे, ही दलित समाजाच्या विरोधी आहे. हे काम जर कुणी केलं असेल, जर पाप कुणी केलं असेल तर ते काँग्रेसने केलंय. आणि त्यामुळे गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये छातीवर हात ठेवून सगळ्यांनी सांगावं, दलित समाजाचा या सगळ्यांना बरोबर सगळ्या प्रवाहामध्ये बरोबर येऊ दिलं का? नाही येऊ दिलं. समाजाला मागे ठेवण्याचं काम जर तुम्ही केलं असेल तर त्या काँग्रेसने केलं. आणि म्हणून या सगळ्यामध्ये सुधारणा करण्याची असेल तर आज मोदींनी काही कुणासाठी बोलतात, सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास. देशाचा विचार आणि देशातल्या प्रत्येक नागरिकाचा विचार करतात. आणि म्हणून त्या काळामध्ये खोटं नाटं सांगून सगळ्या समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करून या देशामध्ये फक्त आणि फक्त सत्ता उपभोगायचं काम त्यांनी केलं. त्यामध्ये सुधारणा करायची असेल तर ती आता चौदा दोन हजार चौदा पासून सुरू झाली, परंतु पुन्हा एकदा ही विषवल्ली आम्हाला यावेळेला पाहायला मिळाली. या वेळेला भाषा काय होती की पुन्हा एकदा या समाजाची दिशाभूल केली गेली आणि संविधान बदलणार, आरक्षण रद्द करणार. मग ते फक्त दलित समाजाचंच नाही करणार, ओबीसी समाजाचं घालवणार, आदिवासी समाजाचं घालवणार, सगळ्या समाजांचं आरक्षण घालवणार. अशा पद्धतीचा खोटा नेरेटिव्ह पसरवण्याचं काम.
मला आनंद आहे की लोकसभेला खोटं चाललं ते विधानसभेला चाललं नाही आणि आपल्या महाराष्ट्रातल्या सुजाण जनतेने त्याच्या पलीकडे जाऊन या सगळ्याला बाजूला ठेवत पुन्हा एकदा एका संविधान रक्षक आणि आंबेडकर साहेबांवरती प्रेम करणाऱ्या पक्षाला पुन्हा एकदा संधी दिली. होय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जर खऱ्या अर्थाने जर कुणी सन्मान केला असेल तर तो भारतीय जनता पक्षाने केलाय. मला वाटतं ते सगळ्या गोष्टी पवार साहेबांनी सांगितल्या असतील किंवा कमे साहेबांनी सांगितल्या असतील, पंचतीर्थ सगळ्यांना माहिती आहे. मऊ असेल, दिल्ली असेल, लंडन असेल, दीक्षाभूमी असेल, चैत्यभूमी असेल, या सगळ्याचं जर स्मारक कुणी केलं असेल, या सगळ्याच्या स्मृती जर कुणी जपल्या असतील तर त्या भारतीय जनता पक्षाने जपल्या, भारतीय जनता पक्षाच्या सरकारने जपल्या. आणि त्याही पलीकडे जाऊन जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न जर कुणी दिला असेल तर तो भारतरत्न मिळण्यासाठी काँग्रेसची सत्ता जाऊन भाजपच्या पाठिंब्यावरचं सरकार या देशामध्ये जेव्हा आलं त्यावेळेला बाबासाहेबांना पहिल्यांदा भारत संविधान गौरव दिन चालू व्हायला सुद्धा मोदीजींचं सरकार यावं लागलं. संविधानाचं रक्षण असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचं संरक्षण असो, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालचं सरकार या देशामध्ये आलंय. आणि तरी सुद्धा भाजपवरती आरोप करतात की भारतीय जनता पक्ष हा आमचा विरोधक आहे, दलित समाजाचा विरोधक आहे, डॉक्टर बाबासाहेबांचा विरोधक आहे. अशा खोट्या गोष्टींच्या प्रचाराला आपल्या समाजाने कुणी बळी पडू नये आणि आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे, भारतीय जनता पक्षावरती प्रेम करणारा भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता तीन गोष्टी आपण नेहमी सांगतो की आमच्यासाठी देश प्रथम, आमच्यासाठी पक्ष त्यानंतर आणि स्वतः शेवटी. पण या सगळ्यामध्ये जो देश प्रथम आहे तो कशावर चालतो, तर ज्या संविधानावर चालतो, तर संविधान सुद्धा आमच्यासाठी तेवढंच पूज्य आहे. हे जर तुम्ही जर आपल्या याच्यासाठी जर विचारलं तर आपल्याला हे सांगता आलं पाहिजे की आमच्यासाठी जसा देश प्रथम आहे तर तो ज्या संविधानावर चालतो तो संविधान सुद्धा आमच्यासाठी धर्मग्रंथ आहे. आणि म्हणून आता या संविधान गौरव सभेसारख्या कार्यक्रमाची आवश्यकता निर्माण झाली, कारण पंच्याहत्तर वर्षापूर्वीचं खोटं पुन्हा एकदा यावेळेला जन्म घेऊन परत एकदा समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम करायला लागले. तर हे जर पुढे पुसून काढायचं असेल आणि सगळ्या समाजाने विकासाच्या दृष्टीने देशाच्या प्रगतीसाठी जर काम करायचं असेल, सगळ्यांना जर एकत्र पुढे चालायचं असेल, हातात हात घालून चालायचं असेल तर परत एकदा आपल्या सर्वांना संविधान डोक्यावर घेऊन चालायला लागेल. आणि हे काम या संविधान गौरव समितीच्या माध्यमातून आणि संविधान गौरव सभेच्या माध्यमातून होतंय, एवढंच आपल्याला सांगतो. नाही नाही म्हणता सुद्धा मी पाच दहा मिनिटं जास्त बोललो असेल, अजून बरंच काही बोलण्यासारखे, पण ते नंतरच्या पुढच्या सभेसाठी ठेवतो. तर अनिरुद्धजी, आज भले काही कारण असेल, कोणाची त्याच्यामध्ये कमतरता असेल, आपण हाच कार्यक्रम पुढच्या दोन चार दिवसामध्ये व्यवस्थित वेळ करून आपण सगळेजण मिळून एकत्र बसू आणि त्याच्यामध्ये संपूर्ण भारतीय जनता पक्षाच्या जिल्ह्याचा प्रत्येक कार्यकर्ता व्यवस्थित निरोप जाईल अशी व्यवस्था सुद्धा करू आणि असा कार्यक्रम परत एकदा करू. त्या दिवशी पवार साहेबांचं जे आता मला ऐकायला मिळालं नाही ते मी ऐकण्यासाठी तिथं पहिल्यापासून येऊन बसेल आणि मला जे जे काय सांगायचंय ते सुद्धा मी त्या दिवशी अधिकचा वेळ घेऊन सगळ्यांसाठी सांगेल आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान.
खरोखर हा अतिशय उत्कृष्ट चांगला कार्यक्रम झाला. विचारांची देवाणघेवाण खूप चांगल्या प्रकारची झालेली आहे. सर्वांना सर्वजण इथे आले आणि कार्यक्रमाची शोभा त्याबद्दल मी सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद, thank you, धन्यवाद. कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो.
राष्ट्रगीत घेऊया, राष्ट्रगीत घेऊया,
राष्ट्रगीत घेऊन आपला कार्यक्रम संपायचा. सर्वांनी उभं राहायचंय.
राष्ट्रगीत. सर्वांनी सावधान उभं राहा.
चला, वन टू थ्री.